नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट देणार आहे. चार दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात प्रथम जाणून घ्या की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणाला येणार आहे. तर या ठिकाणी बघा, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणाला येणार याबाबत बोलायचे झाल्यास ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत तीन हप्ते आले आहेत त्या सर्वांना चौथा हप्ता देखील मिळणार आहे, कारण यामध्ये कोणतेही वेगळे अपडेट देण्यात आलेले नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी मागील काही महिन्यांमध्ये आपले खाते अपडेट केले आहे, लँड सीडिंग अपडेट केले आहे, तसेच तसेच केवायसी पूर्ण केली आहे आणि हे सर्व करून जे शेतकरी पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याला पात्र झाले होते अशा शेतकऱ्यांना नव्याने नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता दिला जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, महत्वाची माहिती आहे, त्यामुळेच त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला होता अशा सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा देखील पुढील हप्ता जमा होणार आहे. आणि यासाठी यादीत पहा यादी पाहायचे झाल्यास तुम्ही पीएम किसान यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशरी लिस्टमध्ये जाऊन तुमच्या गावाची संपूर्ण यादी देखील पाहू शकणार आहात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, महत्वाची माहिती, नमो शेतकरी योजनेसाठी ई केवायसी करावी लागणार आहे का त्याच्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करतोय. ई केवायसी संदर्भात बघा, नमो शेतकरी योजनेसाठी वेगळी वेगळी केवायसी करण्याची आवश्यकता नसणार आहे. तुम्ही पीएम किसान योजनेसाठी ई केवायसी केलीच असल्यास तुम्हाला वेगळ्या प्रकारची केवायसी करण्याची आवश्यकता नसणार आहे. आणि ज्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड संलग्न असणार आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचा नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जमा होणार आहे. त्यामुळेच हप्ता जमा होण्याआधी तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणते बँक खाते लिंक आहे याची खात्री करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता सहज काढता येणार आहे. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर याच्यामध्ये विभागामार्फत कोणता विभाग आहे तर बघा, महाराष्ट्र कृषी व महसूल विभाग. तर मिळणारा लाभ किती असतो ते बघा, वार्षिक रुपये सहा हजार रुपये मिळतात या योजनेमार्फत प्रत्येक शेतकऱ्याला. लाभार्थ्यांची संख्या किती आहे तर जवळपास नव्वद लाख शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. पुढील हप्ता जमा होण्याची तारीख तर बघा, जुलै महिन्याच्या दोन हजार जुलै दोन हजार चोवीस. ठीक आहे, आज मी तुम्हाला डेट पण सांगणार आहे की कोणत्या तारखेला तुमचे हे पैसे जमा होतील. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते बघा. पहिला कागदपत्र आहे आधार कार्ड, त्याच्यानंतर पत्त्याचा पुरवठा, आय प्रमाणपत्र पत्र, जमिनीशी संबंधित संपूर्ण कागदपत्रे, त्याच्यानंतर पीएम किसान नोंदणी क्रमांक, बँक खाते विवरण, पासपोर्ट आकाराची छायाचित्रे आणि मोबाईल नंबर एवढे कागदपत्र आवश्यक असतात याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी. जर कोणी इच्छुक असेल किंवा ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल ते सुद्धा हे सर्व डॉक्युमेंट अवेलेबल करून रजिस्ट्रेशन करू शकतात. ठीक आहे, आता महत्वाचा टॉपिक आहे तर बघा, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी पाठवला जाईल याच्याविषयी मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगतो. तर बघा, शेवटी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला पाठवला जाईल, तुमच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न निर्माण होत असतील तर तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगू इच्छितो की नमो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आम्हाला पाठव सर्वांना पाठवला जाईल पंधरा जुलै पर्यंत.
काही मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा चौथा हप्ता पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पाठवला जाईल असे सांगितले जात आहे. तर मित्रांनो बघा, मीडिया रिपोर्ट्सनुसार पंधरा जुलै ही तारीख लक्षामध्ये ठेवा. या तारखेला तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता पाठवला जाईल.